Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आज मोरपंखी कलर आहे, तर मी मोरपंखी कलरची साडी घातली आणि स्वयंपाकाची पण तयारी करते. गिलक्याची भाजी बनवायची आज, पटकन करते कारण पटकन धुणं धुवायला जायचे, परत पाऊस आला तर वाळणार नाही. काल मी धुतलंच नाही धुणं. आणि यांचं बघा काय चालू आहे. Good morning.
मित्रांनो, सकाळी उठलं की ब्लॉग.
मित्रांनो, सकाळी उठलं की रील. आणि आत्या माळ बनवताय देवीसाठी.
वाचायचं झालं आता.
शेवंतीची माळ आहे, फुलं तर नाही पण पानांची माळ घालतोय आम्ही.
फुलं अजून आले नाही ना त्याला, नाही तर फुलं गच राहते त्याला. फुलं चालू शेवंतीचे पण आता वाचायचं झालं म्हणलं आरती घेऊन टाकू लगेच.
हां हां, हे बा आमचं धन किती मोठं झालं. साड्या बघा आम्ही कुठं वाळू घातले, कारण आज जास्त कपडे होते. काल मी कपडेच धुतले नाही, पावसाच इतका होता का चान्सच नव्हते, ते वाळले पण नसते, त्याच्यामुळे मी धुतलेच नाही. इकडं पण काही कपडे, मग साड्या आत्या म्हणे समोरच वाळू घालते म्हणजे वाळतील पटकन. चला मस्त सगळं आवरले आणि आता रेडी झाले. रेडी आज फोटोशूटसाठी नाही झाले, फोटोशूट तर केलंच आहे, पण आज आम्हाला जायचं आहे कानाकडं, जे की आमचं काल कॅन्सल झालं होतं पावसामुळं. तर आज आम्ही दुपारी जातो आहे आणि आज मुक्कामी जाणार आहे आम्ही, उद्या सकाळीच येऊ घरी. तर त्यासाठी आता मस्त तयार झाले मी आणि सगळे, मी, दादा हे आणि आत्या, आम्ही चौघजणं चाललो आहे. दादा तर घरीच आहे. तर चला आम्ही निघालो आणि ट्रॅक्टर आडवा आला. यांनी तो जेव्हा तिकडं होता ना, जो वळायचा रस्ता आहे तिथंच या त्याला हॉर्न दिला, पण तो आलाच. त्याला वाटलं हे गाडी मागं घेतील, पण गाडी रिवर्स घेऊ शकत नाही कारण डायरेक्ट वावरात खाली गाडी जाईन तर निघणार नाही. तो आलाच पुढं, तो म्हणायचा तुमची चार चाक आहे, तुम्ही मागं घ्या.
आता नाही नाही, आपला घरचा रस्ता असून आपली ट्रॅफिक जाम झाली.
आमचा घरचा रस्ता अजून तो पावर करीत होता.
गाडी सटकली असती, नाही तर घेतला असता त्याला, दिला असता रस्ता.
हा, गाडी मागं गेलीच नसती.
मेन गोष्ट काय आहे, आपली गाडी थोडीशी खाली गेली ना आपल्याला 1 लाख खर्च आहे.
हा, काढता नाही यायची,
त्यांचा ट्रॅक्टर
तेच ना.
वाढता येईन.
सगट मातीत बुडला ना तरी त्याला 1 रुपया खर्च नाही, फक्त धुवायचा आहे त्यांना. आपली सटकून जाईल ना, आपली त्यात लिंबा लोक जाईल कशी बशी नेली, मग तिथून एकदम असा टर्न आहे, त्याच्यावरून एक तर इकडं खाली जाईल नाही इकडं खाली जाईल.
चला आलोय आम्ही कोपरगावमध्ये. आता आम्हाला कान्हाला गोल्ड करायचं आहे, कारण आता 2-4 दिवसांनी कान्हाला बघायला जाणार आहे. आमच्या ज्या सगळ्या भाऊबंधी आहे, परत आमचे जे नातेवाईक आहे, सगळ्या बायका जसं बर्फीला कसे बघायला आले होते तसं सगळ्या आमच्या ज्या बायका, आत्या, ताई, नानी, बाकीच्या पण अशा 20-21 जणी आहे, तर त्या कान्हाला बघायला जाणार आहे. मग काहीतरी गोल्ड, चांदीचं जे कोणी काय करायचं ते करतं, पण आता आमचं बाळ आहे तर आम्ही गोल्डच करणार ऑफकोर्स. त्यासाठी आम्ही आता गोल्ड करायला आलोय. आम्ही कशी घ्यायची काय डिझाईन वगैरे. आम्हाला तर या दोन चॉईस झाले.
544.
साठीचं पहिलं गोल्ड गिफ्ट साठी सिल्वरची चेन पण करायची कमरेत घालायला.
रविवारची मम्मी कानाला
स्वीट्स घेण्यासाठी थांबलोय आता मम्मीच्या घरी आम्ही दीदींसाठी. काय घेताय?
त्यांना विचारतो मी 10 वाली कॅडबरी कितीला आहे?
10 वाली कॅडबरी कितीला? खा बरं.
मग ते म्हणले की त्यांना विचारावं तर लागेलच ना. मीम चालू आहे ना, ते माहित नसेल.
हा, 15 ऑगस्ट किती तारखेला आहे?
नाही नाही, तसं नाही, एक क्रिएटर आहे, तो लय व्हायरल होतोय सध्या.
हां.
10 रुपये की कॅडबरी कितने को है? तो दुकानदार चिडतो त्याच्यावर, तो म्हणतो पूछना तो पडेगा ना. रुपयाची कॅडबरी कितीला आहे? ती मीम चालू आहे माहिती ना? मीम चालू आहे माहिती ना?
नंबर कोण जाईन म्हणून दादा पळतय कानाला भेटायला. का हो?
हा,
एक नंबर कोण जाणार?
मी जाणार. थोडी जरी असली करना पडेगा.
चाललं होतं लगेच
घरात आल्यावर पहिले भांडणं तर इथंच होते.
खाली बस, त्याला म्हणलं अजिबात जायचं नाही.
कानोडी काना झोपलेला होता पण उठला आम्ही आल्यावर.
बोला का?
आयो आयो,
बोला.
दीदी बरी का तब्येत? मस्त.
झोप झाली तुझी?
टाके वगैरे तुमचे बरे झाले?
झोप झाली? झोप झाली तुझी?
काना झोपून देतो का आता?
झोप झाली?
हा, आता बळच उठवावं लागलं. कधी कधी म्हणजे पहाटे 4 नंतर देतो त्रास, 9
झोप झाली तुझी? हो हो.
हां हां, मग पहाटे 4चा टाईम असेल
पर्यंत.
झोप झाली?
त्याचा उठायचा.
झोप बबू बबू काकाकडं.
मोबाईल गिफ्ट दिलाय पण रिकामाच वाटतो खूप.
मम्मडीचा मोबाईल गेला हाडून.
मोबाईलचा कव्हर गिफ्ट दिलाय, बॉक्स.
मम्मडीचा मोबाईल,
एवढं मोठं.
सॉरी पायल, मोबाइल कैंसिल कर दे, आते टाइम हमने, ठीक है
मम्मडीचा मोबाईल हाडून गेला, हाडून गेला.
चला, मोबाईल तर गाडीत आहे, कारण दादांना कवर घ्यायचं होतं तर त्याच्यासाठी काढला होता बाहेर. आता गाडीतून घेऊन येते. सापडला मोबाईल. सॅमसंग S24 FEच आहे, फक्त दिदींचा ब्लॅक कलर आहे आणि माझा ब्ल्यू कलर आहे.
भाई? काना जब तक ये खिलौने नहीं थे तब छान था.
हे बघ, हे बघ, हे बघ.
खिलौने
रो रहा था. हिंदी मराठी.
मराठीत बोलायचं रे. हो, जवळ हे नव्हतं तवर रडत नव्हता.
हा, लय कळकळीनं रडतो.
हे आणलं ते तेच पाहिजे त्याला.
नाही नाही, लय कळकळीनं रडतो.
दादुली कोची कोची कडक झालंय.
नाही, तुला नाही.
मुतलं वाटतं.
हो हो.
रडताना कडक होत ते.
हा का?
त्या
एक दिवस ते तर पोटच दुखू राहिलं, दोघी गार पाडल्या.
दिवशी इतका रडायला लागलं अहो, ते पोट रडताना कडक झालं. आम्ही दोघी या तिकडून सुळी केली.
मम्माला घाबरत होता ना.
शांत झाला, परत दाबून पाहतो काय.
लय नाटकी बाबा, काय करतो. खाली टाक, खाली गोड्या खेळत होतो.
रडताना म्हणजे पोट हे होतं का?
गोळा होता ना मग ते असं.
दररोज खालीच राहतो.
हो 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 हो, हे दाखव का, दाखव.
सगळ्यांना नाद लागलाय आता याला.
हे आवाज जवळ आहे तवर गप्प बसतो. देवा लागला रडायला.
कसं काय करावं
हा. हा, का करायचं?
देवा शांत झाला लगेच.
वाजायचं सारखं. हा,
आता माझ्या लेकाला एवढं काम आहे.
नवीन नाद लावून दिला रे त्याला तुम्ही ते आणून.
कुठं चाललं?
पायलचा मोबाईल अनबॉक्स करायचा तो पण राहिला याच्यावर.
ते महत्वाचं आहे.
पोराच्या नादात.
हो.
तेच जमलं ना आम्हाला का
हा ना, एवढा आवाज.
एवढा आनंद झाला भाऊला.
हा.
पाय पाय.
अच्छा लागत.
झाल.
काय झालं?
तुला काय आणलं पाय ना दाद्या.
कोल्हापूरची लवंगी मिरची डायरेक्ट.
कोल्हापूरची,
पाय आता.
काय
कोल्हापूरची लवंगी मिरची.
का बरं का बसा ना तो.
तो बसायचंच नाही आता घडी बरोबर.
काय झालं?
त्याच्या
अरे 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 एवढा रडत.
हा
पाय बार माणसाला घाबरत
दाखव दाखव
घाबरत येत.
काय झालं होतं कानुडी?
पाहिलं का आता?
कसं कळत?
एका मिनिटात असं बटन दाबल्यावर बंद होऊन जातो डायरेक्ट.
तिथून ना तिथून उठून इथवर येतो घाबरट येतो माणसाला.
नाही तुला झोपून नाही देती.
काय झालं काय त्याला कमी नाही आवाज राहिला.
हा,
आता शांत झाला एकदम.
तुला लागत होत ना.
धर धर धर.
आता गंमत पाहिजे का? कानुली, हे कानुली, काय बाई, काय काय
आता बाबर कोण सांगत?
हो तो तुम्हाला सांगू राहिला.
काय बाई, चाल चाल चाल
इथंच आहे बाई.
पोट नाही भरलाय त्याचं, अर्धच पिलंय ते.
चाल चाल.
त्याच्यात त्याची सुसू झाली.
हा, त्याच्यात त्याच्यात मुतलं ते
त्याच्यात सुसू झाली.
दोनदा झाली.
गेलं.
अगं बाई.
काय? अगं बाई, अगं बाई.
गामच आला हिला तर डायरेक्ट. आता जोडले ना डायरेक्ट.
तिला उमस आला त्याच्यामध्ये.
तिथून आले तो काही नाटक चालले रे.
ते घाल पिशवी.
काना असं रडतो ना, घाबरूनच येतो डायरेक्ट.
बाया लय घाबरतो.
काना रडायला लागला, आमची शॉपिंग राहून गेली पाहिजे.
पाहायला पाहुणाने दिले.
हा ना.
हा, नका लय येडा का.
तिथं भारी भेटत आहे.
इथंच घेतली. त्याला म्हणलं आम्ही 2-3 वेळा आलो होतो, आता ते दादा येऊन घेऊन गेले.
कोणा तिकडे घेतलं?
दर्शिक चांगले चांगले हा.
ही म्हणती आम्ही एकदा आलो का एक ड्रेस घेऊन नाही जाते, किती मोठी घेऊन जातो.
आम्ही 3-4 घेऊन जातो.
कुठं घेतलं?
काढते ना. कानुडीचं पोट भरून दिलं, काकाकडे देऊन टाकलं आणि आता मोबाईल द्यायचा आहे दीदींना गिफ्ट.
भूक लागली होती तुला. अब पायल को मोबाइल गिफ्ट करेगी नानी जी.
काना झाल्याबद्दल तिला
नानी जी
काना झाल्याबद्दल दीदींना मोबाईलचं गिफ्ट.
काना झालं, काना झालं, हा काना झाल्याबरोबर गिफ्ट बद्दल गिफ्ट.
गिफ्ट दे नानी, आता सोनं काढून दे गळ्यात.
हा. मला मला बर का परत घ्यायचं.
अरे नाही, अरे राहू दे.
अगं बाई, नानी यांना त्यांना नाही.
त्यांना नेले ना मग.
अहो, घेऊन टाका ना.
दीदी पायी फुपाटा अर्ध लका.
याच्यात फसशील बरं का पण दाद्या.
लावा बरं का मागून यायचं आता.
हा.
याच्यात लाके.
देखो कैसा है मोबाइल, बताना पायल, अनबॉक्सिंग करो
हा.
आता पाय, आता कितकं वर करीत ही.
पायल का
ए दादुड्या, दादू द्या.
ब्रांड न्यू first hand mobile.
मी पहिल्यांदा असं काढते कोणत्या Mobile.
S24.
आता बाई आता कस मग.
ये
धम्मा बंदी ना, आता धम्मा बंदी.
कैसा है, ऑन करो.
एक नंबर.
कवर नहीं मिला उसका, उसको स्क्रीन प्रोटेक्टर डाल के लाया है मैंने.
आता पाय भीती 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 भीती.
अच्छा, ऊपर वाला.
अबुगु बुगु चिक
हाँ,
भीती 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 पाहिन आता.
बुगु.
सैमसंग.
ये
तो आहे ना या
Same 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 piece.
Same same.
पल्ल्यावर असा फिरतो,
हे असं पाहिलं.
दोनों का सेम है, दोनों का एकदम
हाँ.
असा असा होऊन जातो.
सेम है. सिर्फ इसका मेमोरी थोड़ा कम है, इसका थोड़ा ज़्यादा है स्टोरेज.
हाँ क्या?
कलर थोड़ा चेंज है, उसका ब्लू कलर है, इसका ब्लैक है.
ब्लू है, इसका ब्लॅक है.
कलर में आपका आपका और मेरा सेम.
उसके टाइम. और इसका नाम है Samsung Galaxy S24 FE.
S24 FE. Kanodi विचारा इकडं.
By कर सकते हो दोस्तों, बहुत ही बजट फ्रेंडली फोन है.
कानोडी जाऊ
आता पाहिलं कसं भामटे.
अब इस पे क्या बताया, इस मोबाइल पे क्या इस्तेमाल होगा.
द्या, कानोडीचेच व्हिडिओ काढायसाठीच मोबाईल आहे. काकासोबत खेळतोय आता काना.
काय?
रिवाजच्या घरी आलोय आम्ही आता.
मामीचं पागे.
ये
मा पागे मागे.
आजीचं पाग आहे ग, आजीचं पाग आहे.
माझं घे.
तिला गया गया.
जा पागे. पेढा खाय, पेढा खाय, पेढा खाय. खाल्ले ना पोटभर. विचार घेतला.
पा गपचूप भजी खातोय. चला, आत्या ते आत्ताच गेले, जेवण वगैरे झालं त्यांचं, बऱ्याच वेळ गप्पा झाल्या आणि आत्ताच गेले. आता मी पण जेवण करते. मी नाही केलं त्यांच्यासोबत कारण मला एवढी भूक पण नव्हती. मग आता मी पण जेवण करते आणि मी देवेंचा टी शर्ट घातला आहे, माझे कपडे तरी इथं नाही आहे आणि हा इथे सापडत पण नाही मला, तर मी देवेंचाच घातला.